तर मग ह्याला मीठ कमी आहे ह्या.
जेवता जेवता चमत्कार झाला, पंढरीचा पांडुरंग जीवन गेला. बोला कुंडली
कुंडलिका वरदे हरी विठ्ठल.
हा. ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय. आता ही एका बहिणीचा आहेर झाला, आता दुसऱ्या बहिणीचा आहे.
मी असं मनात ठेवणारी पण नाहीये. बिंदास.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता वाटतंय तेल तापलं म्हणून याच्यात कढी थोडीशी टाकून बघितली होती, वर आली असेल.
हम्म
बघू आता.
तापलं एक नंबर.
तर आता तेल पण तापलंय, तर लगेचच पुरी पण फुगून येते, पाहू शकताय तुम्ही. अगदी टम्म फुगली आणि पहिली पुरी फुगलेली पाहिल्यास खरंच खूप आनंद झाला. कढई थोडीशी मोठी पाहिजे म्हणजे ॲट अ टाइम.
हा,
आता हा स्वयंपाकातला अंतिम टप्पा आहे. गरम गरम पुऱ्या झाल्या की लगेचच आपण जेवायला वाढून घेणार आहोत. जमते का?
एक नंबर नाद खुळा.
खुश?
बहुत खुश, दिल गार्डन गार्डन हो गया.
आता मई ताई आई आणि संध्या टीव्ही बघत गप्पा मारतात त्या विषयावर, कोण कोणाला पकडून धरून काय झालं.
<laughs>
आणि आपल्या पुऱ्या पाहू शकताय.
सिरियल पाठ आहेत ना त्यांना. हा. मस्त. तर आजचा बेत आहे खूपच छान आणि ताई माईसाठी खास स्पेशल बनवायला लागली वर्षा, आहे ना?
हो,
तर
श्रीखंडपुरी.
<laughs> छान मस्त.
खरं कढई छोटी आहे थोडीशी, आपली मोठी जर असेल आणि खूप सारं तेल होतलं ना,
हा, कसं आहे, छोटं कुटुंब असल्यामुळे छोटे छोटे साहित्य आहेत, एवढे मोठे आवश्यकता पडत नाही.
भांड्याचा इश्यू येतो थोडा. आणि अशा वेळी पाहुणे रावळे आले ना, वाटते की नाही भांडे पाहिजे.
आणि आणि मोठे भांडे आहेत ना ते गावीच ठेवलेले आहेत, कारण ट्रान्सफर.
आणि आई पण ते वापरत नाहीत, आई पण ठेवतात चुलीवरचेच फक्त वापरतात.
<laughs> हो, कसं आहे माहितीये का, माझे आता सोलापूर, सोलापूरहून दौंड, दौंडवरून कोल्हापूर असं बऱ्याच वेळा, आणि लातूरला आहे ना सुरुवातीला.
आणि जर वेळी शिफ्ट होताना हे भांडण काढतात आहे एवढंच कमी असताना पण.
उगं वाटतंय का मी जे ट्रान्सफर करतात ना त्यांना माहित. हो हो. तर त्यामुळे छोटे छोटे साहित्य आवश्यक असणारं साहित्य तेवढं आणलंय गावाकडनं, आहे ना?
हो, पण काही वेळेला खूप अडचण येते, पाहुणे रावळे आले ना मग ते कंजेस्टेड होत.
हा, बघूया, स्वतःचं घर झालं ना सगळंच ठेवूया, लवकरात लवकर होईल असं वाटतंय, बघूया आता. <laughs>
बघा
अरे वा, मस्तच.
ओहो, गरमागरम पुरी.
आणि हे पीठ मळताना ना याच्यामध्ये रवा घातलाय थोडंसं तेलाचं किंचित मोहन, त्यामुळे ना तेल धरत नाहीत पुऱ्या, खावं असं वाटतं, नाहीतर मग ते खूप तेलकट तेलकट होतं तसं.
हम्म, असं का? वाव, किती छान आहे बघ, किती ऍपल.
ते ना थोडंसं सर्कल बनवताना कमी पडलं होतं त्यामुळे. चला आता मी सगळ्या पुऱ्या बनवून घेते आणि त्यानंतर मग दाखवते तुम्हाला. आता त्यांच्या प्रतिक्रिया बघू आपण ना, पुऱ्या बघू.
हो हा, येतात का बायकोला आमच्या पुऱ्या?
एकच नंबर, खरं एकच नंबर, मस्त बनवलं.
हा ताई, असं छान ना?
थोड्याशा लाल का,
लाल.
असं ना?
हा थोड्याशा.
हो.
तर आईने सुद्धा मला थोडीशी मदत केली आणि मग सांगत होत्या की लाल पुऱ्या काढ म्हणून.
मग कुठपर्यंत आलंय?
वरण फोडणी दिलं आता, पुऱ्या रेडी आहेत.
होय.
चला आता जेवायला वाढून घ्यायचं आपल्याला. आणि या इथं ना मग अशी दाखवलं मी तुम्हाला भात, आणि नंतर इकडे आपली भाजी
हो, भाजी आणि हे मस्त असं डायजेशनला चांगली असलेली सोलकढी, अस्सल कोल्हापुरी.
आणि त्याच्यासोबत आता ताट वाढल्यास दाखवते.
हो बघा, टीव्ही बघायला चालू आहे इकडे <laughs> सिरियल. श्री काय खातोय? आईस्क्रीम नाही, ते फ्रूट खंड आहे.
अवकाश बटाटा अंडा वरण
हम्म, बघा आमच्या बायकोला येते का नाही बघ.
येत रे बाबा, सगळं येत.
<laughs>
मग
चप्पल आहे, मला तर वाटत नाही बाबा चप्पल.
हाय हाय
<laughs>
वाट्या कमी पडतात काही. कालच्या व्लॉगमध्ये काही जणी म्हटल्यात की दुसऱ्या ननंदबाईचा फक्त आवाजच येतो आणि त्या जास्त दिसत नाहीत व्लॉगमध्ये. तर त्यांची तब्येत पण तेवढी ठीक नव्हती, कारण त्यांना एवढा जास्त लांबचा प्रवास वगैरे सहन होत नाही, थोडंसं माझ्यासारखंच. त्यामुळे त्या थोड्याशा अशा शांत होत्या. नाही तर एरवी ना त्यांना इतकी कामाची आवड आहे, त्या एक जागी असं शांत बसलेलं मी तरी पहिल्यांदाच बघते त्यांना.
कसं वाटतंय ग? सगळं घर भरून वाटतंय का नाही?
लय
आम्हाला तर करमतच नाही, कुणी आलं तरच करमतय. <laughs>
वाट्या द्या इकडं.
लय बरं होईल की आता जायचंच नाही.
तर अशा प्रकारे जेवणाचं ताट वाढलेलं आहे, पाहू शकताय.
ऐकायचंय.
मग ही म्हण छोटवाला.
हा मग इथं बस.
हा.
स्कूलमध्ये जे लंचला बोलतोय तेच आहे.
हा मग चल, तुला येत ना?
बरं, पण काय म्हणतात तुमच्या स्कूल लंच मध्ये?
आता मस्त जेवण वाढून घेतलंय, पाहू शकताय.
बस इथं, इथं बस.
आता बघू आवडतंय का सगळ्यांना कसं काय ते, अगोदर टेस्ट करून आणि नंतर रिव्ह्यू घेऊच आपण की चांगलं झालंय का नाही ते.
हम्म. हो, चला.
तर चला जेवायला सुरुवात करतो.
जेवता जेवता चमत्कार झाला, पंढरीचा पांडुरंग जीवून गेला. बोला कुंडली वरदे विठ्ठल.
कुंडलिका वरदे हरी श्री
ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय.
घ्या.
आता वाटायला लागले बाबा भारी.
आम्ही तुकाराम तुकाराम कालच फिरून आलाय तुकाराम महाराजापर्यंत.
जेवा घ्या. कृष्ण अर्पण या पांडुरंगाच्या.
दिवाळ्यांनी तिकडे कालच ते देव महाराज
हम्म.
तर कोल्हापूरची स्पेशल सोलकडी कशी वाटते आमच्या बाचीला बघूया.
चांगला. आ, मस्त, लय भारी.
आह, नाद
हे बघ, मी
आत्ताचे ग्लास
खुळा सोलकडी.
घेते कप. हा हा चल
कप दे आता.
तर आता खूप गोंधळ आहे, तर आपण जेवण झाल्यास भेटू आता आपण.
घे. हा, छान हुशार आहे स्त्री, ऐकते मग
बघा <laughs>
कशी झाली भाजी?
ऐकते. मस्त झाले, मस्त झाले खरंच.
कसं झालंय?
छान झाली पुरी पण छान झाली.
होय.
पुरी पण भारी झाले,
<laughs>
पोटभर जेवा, दमानी जेवा, हाताने घ्या गी जाता येईल.
ताई तुम्हाला आवडली? खरं
हं.
सोलकढी पण खूप छान झाली आहे,
दमानी जेवा.
होय.
खरंच मस्त झाले.
आहा.
हम्म. हा,
अजून
खरं खरं आवडला का मला वाईट वाटेल म्हणून?
खरंच लय आवडला. नाही नाही नाही, खरं खरं मनापासून आवडला. मी असं मनात ठेवणारी पण नाहीये. बिंदास मी म्हणलं असतं मग ह्याला मीठ कमी आहे, हे असं झालं, पण मी बिंदास
हा हा
मीठ पण बरोबर आहे, सगळं एकदम व्यवस्थित आहे बघ.
बोलते. हा, सगळं बरोबर पडले.
हम्म.
होय.
जजमेंट जमलं. एवढ्या माणसाचा स्वयंपाक किती करायचा? हा मग मी लय बोलणार आहे असं तोंडावर पटापटा, माग नाही बोलणार आहे.
हा होय. हा हा.
काय ते समोर राग आला काय झालं तरी समोरच, बरोबर आहे ना?
ओके.
हम्म हम्म हम्म.
मनापासूनच सांगायचं आपलं जे खरं आहे ते.
ती सोलकडी दी तिथं संध्याला आणि मैला.
मस्त मस्त झाले, भाजी छान झाली आहे.
काय ती ही घे इकडे अलीकडे
श्री तुला आवडली का रे?
जरा अलीकडे सरकतेस.
मग भात द्यायचा आहे श्रीला भात.
काय आवडलं तुला?
नग म्हणायला ते.
हा ही ही दे
श्री तुला काय आवडलं?
बाळा जरा भात घे.
कप दे इकडे.
सगळंच?
हम्म.
हं, खावा म्हणते आता मी खावा आता.
तर हे मई
हे नाही आवडलं.
लय छान असत.
संध्याला ते फ्रूट कंड द्या आहे
हाय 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 प्लेट
मस्त एकदम पचन होतं याच्यानं व्यवस्थित. ही घ्या
पचन होते.
होत ते नाही.
खा की एवढी तर की की <laughs> असं म्हणून खाऊ घालती, मग इथं भावाजवळ आल्यास खाऊ नये होय.
आता आता कसं होतं ते मई रुसताल बरं महिना पण म्हणा.
अरे मी मी घेते, मी रुसणारी नाहीये, मी नाही रुसणारी माहितीये का?
अगं आमचा पॅटर्न वेगळा आहे आणि त्या
होय.
हा, त्या दोघांचा म्हणून ते बॉडी बिल्डर
दोघांचा पॅटर्न वेगळा आहे.
ही जोडी ही जोडी
आहे आम्ही दोघ जण.
हा जोडे जोडे.
आम्ही दिसायला बी सारखे आहे आणि मनानं पण सारखे आहे.
होय.
सारखे आम्ही तसे नाहीये.
हम्म.
हा,
दोघं पण.
आणि दोघं बी तुम्ही छान आहात.
राम जेवण वगैरे झालेली तर त्याची भांडी वगैरे पडले ती पटकन मी घासून घेते आणि यानंतर जे काही असेल ते तुमच्यासोबत शेअर करेनच मी. तर आता जे जेवण वगैरे आटोपलेत आमची छानपैकी.
सा- इथं पाणी.
पोट भरलं नाही?
सुपारी आहे का घे की एक.
लय पोट भरलं, दमच लागला मला.
<laughs>
वर्षा
आले आले तर फरशी वगैरे क्लीन करून घेते. आता ना जे काही रिच्युअल्स वगैरे त्यांना पाहण्यासाठी आल्या तर पाठ मागे मी क्लीन करून देते.
हं.
चेंज करायला पण वेळ मिळाला नाही ॲक्च्युली. हा त्यानंतरचा लगेचच व्हिडिओ आहे.
इथंच बसायचं
होय, मला
हां,
नाही नाही बस तू तुझं करू दे, दोघीचं एकदाच कर
उठणं नाही.
असं धरू का?
त्याला. दोघांचं कर.
हं.
टोपी देऊ का आणून?
नाही नाही आता हे हे घालते की दुसरं
राहू दे, राहू दे.
आता होतीच ना दुसरी.
तू
ते टोपी घातलं ना काय होतंय, दुखतंय जास्त ते, केसाला धक्का लागू देत नाही.
असं कोर कोर कर की त्याला. नाही हां हां बस. हां वर्ष सुपारी दिलं त्याला एक.
हो हो.
टोपी घाल त्याला. शिवल्याला मागं करा बरं.
कळतं ग तेवढं.
ती मोठी आहे का त्याच्यामुळे ती सांगते.
नाही तू कस तर करशील म्हणून ग कर लागली.
आ दुखतंय दुखतंय थांब.
नाही नाही वादर ठेवली काय येत नाही त्याला.
हा.
हे नंतर का
नाही नाही ते दे की खांद्यावर, खांद्यावर लगेच टाक की उजवीकडे टाक.
खांद्यावर टाक. हा.
टाक उजवीकडे.
असं असं. हम्म.
हा असं खांद्यावर टाक तिच्या, म्हणजे इकडे इकडे.
बघून घे संध्या.
किती लाड होतं बघा भावाला.
हा आणि ती एक ड्रेस आणि ती
थोडस महत्वाचं बोलायचं एवढं झालं ना मग नंतर बोलतो मी थोडं.
ती तसंच दी त्याला, ती तिच्या मांडीवर.
आजच जाणार आहो, आताच जाणार आहो.
उजव्याने.
हा दी उजव्या मांडीवर.
हा.
हं.
आणि ती तांदूळ दी.
तांदळाचं कुठे गेलं?
हा इथंच आहे तांदूळ दी.
हम्म.
हा ती त्याला हा
असं करतात का?
आत्या
हम्म.
गुडघ्यावर खांद्यावर आणि डोक्यावर लावायचं.
आत्या
हा
आताच जाणार आहो.
अरे बाबा राहणार आजचे दिवस, अजून एकदा कर.
हळूहळू जरा.
नाही नाही
मला भीती वाटते.
आज आजच्या दिवस
डोक्याला लावून. हा
हळूहळू हळूहळू.
फक्त.
हा हा.
हा हा बस.
तू जेवला नाहीस म्हणून चालेल.
त्याला सुपारी दी आता, कुठे ठेवली तिच्या हातात.
नाही राहू दे, काही गरज नाही.
नाही तिचे आता ही
हा हा.
बरं दे आता ती तिची टोपी काढ, त्याला हळद कुंकू लावून ती चढी
आता ही
हा.
आता असं कर.
आता ही एका बहिणीचा आहेर झाला, आता दुसऱ्या बहिणीचा आहे.
ती टोपी काढ,
हा
हां
त्याच्यावर ठेव.
हा राहू दे. हा हा.
हां बस.
हा.
हां ते गमजा बी घाल त्या गमजावर.
ए हे.
म्हणून बहिणी असाव्या स्त्री.
हम्म.
हम्म.
आता ग
हां ती दी तिच्या मांडीवर. हां कर आता.
हा. ती केसाला धक्का लागू देत नाही ग.
हां मग तीच ती त्रास होतोयच का रे.
हा.
हां आता वर्षाच्या हळद कुंकू लाव आणि त्याच ह्याच्यावर बुटीला घाल वर्षाच्या बी त्यांच्या घाल लगेच.
हम्म.
तू उठ, तिच्या पाया पड, मी सांगते तुला.
हा.
सगळ्याच्याच पाया पडतो.
पण आधी हे सांगा मग हे का करायचं असते काय?
हे आहेर करायचं असतं.
हे का आहे ना, एक ऑपरेशन झालंय, नवीन जन्म झाला असल्यासारखं असतं, म्हणून हे आहेर करणं आपल्याकडे पहिल्यापासून पूर्वीची रूढ
हम्म.
रीतिरिवाज.
हा
रीतिरिवाजाची आहे, ह्यासाठी आपण करतो.
हम्म.
हा, हे असं
आहे.
पण मला काय मला काय वाटतं सांग का?
पुण्याला वगैरे नाहीये, असं
हा.
हा, आपल्या भागात आहे.
आपल्या भागात असं आहे
हा, पण मला काय वाटतं माहितीये का, रीतिरिवाजपेक्षा आहे ना येऊन भेटलं बोललं तर खूप रीतिरिवाजापेक्षा जास्त खूप छान वाटलं मला.
जास्त.
तुम्ही आलात त्याच्यामुळे ना लय आनंद झाला मला.
हा का?
तिने गावाकडून आली, तू पुण्याहून आलीस, खूप भारी वाटलं मला, समाधान वाटलं.
हा मग
ए, ए, वर्षा
पाया पडा.
हा पाया पडतो मी.
तुम्ही उठले घ्या.
आता जेवण झालेलं
हम्म.
हं, हलवा
दम लागलेला मला तरी. नको वाकू जास्त, नको नको.
पडली जरा पडली.
हा बस झालं, बस झालं. अरे लय बस झालं.
बर.
मग
कालू सध्याची पड बाबा, ती भाची आहे.
हा
ये आई
आहे काशी केल्याने होतंय,
पडले पडले.
हा हे बरोबर आहे.
भाची काशीला गेल्याने होते, भाचीच्या पाया पडल्यावर काशीला गेले चांगलं असतं, आशीर्वाद दे चांगला मामाला.
काशीला गेल्याने होतंय त्याला पडली पाया पडत जावं चांगलं होतंय. हा
आशीर्वाद दे, चांगला आशीर्वाद दे.
नीट राहा बाबा, पास हो नोकरी उठी लागती, एवढाच आपली अपेक्षा आहे.
हा वर्षाला आता
ए वर्षा घ्या तुम्ही.
मापाचं शिवून घ्यायचंय
हम्म.
आणि वर्षा कमी साड्या घालत नाही म्हणून आम्ही ड्रेस आणला.
<laughs> घालती पण कसं ही आला तुम्ही, ही लय मोठी गोष्ट आहे, ही काही महत्वाचं नाही बघ.
हा
रीतिरिवाजापेक्षा माणसाच्या गाठी भेट होणं.
आमच्या इथली प्रथा अंगठ्याची.
दोघीचे एकदाच ओटीला घालता.
असं आहे आपल्याकडे.
होय दोघे
हा
हे हातात द्यायचं वाटतं
दोन्ही ड्रेस ठेवू,
हा
दोन्ही
दोन्ही बी ड्रेस ठेवू आणि एकदा सुटीला घाल.
ओढणीत.
हा.
आणि काय जर जराच पाच घाल घाल आणि लगेच त्यांना बी घाल.
हम्म.
माझं काय हो, हिला काय वेळ आहे.
आई नाही आई हा म्हणून करावंच लागत ना.
पाया पडू दे की.
खाली दुकान
अरे राहू दे,
तुमचं मन आहे.
ऊर घेऊ दे, मी लवकर बघायला येऊ दे.
<laughs> काय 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 म्हणलीस?
इच्छा तीच आहे माझं, दुसरं काय नाही.
तुझी काय इच्छा आहे?
माझी बी पोरगीच होती बाबा.
मुलगी होऊ दे, लवकर बघायला येऊ दे. मी
आणि मुलगा झाला तर येणार ना.
बाबा.
मुलगा बी झाल्यावर येते बाबा.
दोन्ही बी तेवढेच आहेत की.
<laughs>
मुलगा होऊ दे, मुलगी होऊ दे.
तेव्हा काहीतरी काम असते ती तुला.
ए
हा.
भाचीच्या पाया पडलं ना काशीला गेल्यावर होत.
काशीला गेल्या
मला लय जण विचारतात मग
हा
हा
की सगळ्याला आहो जाओ कस काय बोलतोय,
लहान असून कस काय पाया पडतात? हम्म.
पुण्याला नाही का असं आवाज आवाज अरे तुरेच असतात.
अरे तुरेच करते.
मामाला पण आहे ना, अरे मामा कधी आलास कधी, मामा कर
हम्म. नाही असं तसं काय.
नाही बरं आपल्याकडे कसं आहे माहिती का, आव जवळच बोलावं लागतं,
गावाकडची प्रजा या जा असते.
हम्म.
या जा असंच बोलावं लागतं.
असंच आईला इथं विचारा, तिला पाया
ए घाल म्हण
हा.
मामाच्या पंगतीला भाची बसली नाव पानं मागितली ती.
हो पैसे ओटीला घालून ठेव हातात दोन्ही आधी हळद कुंकू लाव.
मामाच्या पंगतीला भाची बसली रूपवान.
हम्म. गाणे आहेत ना
<laughs>
हा
हा, जातेवरली
ते.
भाचीसाठी ना?
पहिली.
हा
पाटावर आई.
नाही, राहू दे, त्यांना
नाही बसली बस.
मामाच्या पंगतीला भाची बसली यमुना,
बसायला येत नाही.
हम्म.
काशी घडली बामना.
बामण हा.
काशी काशी केल्याचं पुण्य असतं.
पुण्य असत.
अरे तेव्हाच रामाबरोबर येणार होती म्या,
हा हा
होय.
मग तिने अचानक आली, मला होईल नाही काय.
हा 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 नाही.
आपल्या इकडं अंगठ्याने लावतात.
हा, इकडं नाही तसं,
हा
नाही नाही, ह्या चार चौथ्या पण ह्या
इथं तर लय वेगळं आहे. दोनच बोटांना हो का हे हळदी बिन कुंकू बी कसं येते किंवा त्यांनी लावाय.
हा
नाही, तिच्या ज्या त्या भागातल्या प्रथा वेगळ्या असतात.
ती झंपर पिशवी पैसे हातात दे.
हातात
सवयीचा भाग.
हा हातात दे आणि
देऊ का?
हम्म,
तेवढं तांदूळ तेवढं ओटीला घाल. हा घालतस आणि शिवून घ्या, एक मीटरचं कापड आहे.
हम्म.
हम्म.
तिने म्हणली मी बी हे कराय नाही, चला बरं आपला पण हे कर.
हम्म.
मी कसं इकडं जर बरं वाटल्यास मीच तिकडे येणार होतो ग.
जन्मसारखी सोन्याचं चुडया, एका खाली एक म्हातारं व्हा.
येतील बाबा.
म्हातारा
हा
हम्म.
होय.
<laughs>
जन्मसारखी व्हा सोन्याचं चुडया, एका खाली एक म्हातारं व्हा.
संध्या आईच्या पाया पड, आईच्या पाया पड.
जाणार आहोत आताच?
अरे बाबा जाणार नाही रे, हाय.
अरे नाही, आम्ही राहणार आहे.
नाही, तो ऐकत नाही त्यामुळे जाणार की.
तू ऐकतोय की सगळं, आम्ही राहणार आहे आता.
एक दिवस.
हा, एक दिवस.
हा एक दिवस. हा
मग आताच का करायला आहे?
अरे पप्पाला तुझ्या नवा ड्रेस करावा लागत,
तू जेवायला गेलास म्हणून गडबड करायला.
त्याला त्याला काय वाटायला, आपण वाट लावताना ते हे करतो
मम्मीला करावं लागत.
हा हा
हा.
ना, तसं त्याला वाटायलंय की आता चाललेत का म्हणून.
हा, तसं त्याला वाटायला लागलं. नाही जाणार राजा, इकडे ये.
ए नाही रे बाबा जाणार नाही.
आता हा vlog मी इथेच थांबवते कारण खूप मोठा झाला ऑलरेडी. आपण याच्यात रेसिपी वगैरे शेअर केलं.
हो.
तर यानंतरचा अपकमिंग vlog सुद्धा पाहायला विसरू नका. चला भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन vlog सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.
शिवराय.